सोलापुर तुळजाभवानी मध्यस्थले श्री महालिंगदेवता अनुग्रह प्राप्त्यार्थे आलय में मध्य भागे मम सहकुटुंबानां अनुग्रह प्राप्त्यार्थं
त्याच्यावरती तुमच्याजवळ पान असेल तर पान, नाहीतर फूल असेल तर फूल, त्याच्याने
नमो नमो निषेकिना श्रीमतस्कराणां पतये नमो नमो। नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमो नमो। निचेरविपरिचरयाराण्यानां पतये नमो नमो। नमस्कुरु कामेभ्यो जिगागां सत्त्वं शतां पतये नमो नमो। श्रीमद्वनक्तं चरभ्य प्रकृन्तानां पतये नमो नमो। उष्णिषिणे गिरिज।
मैत्रावायुवच्च मे, अश्विनश्च मे, शुक्रश्च मे, भूतञ्च मे, वसुञ्च मे, कर्म च मे, अर्थञ्च मा, नीतिश्च मे।
विश्वकर्मणा संवर्ततानि नक्षत्रः।
ध्यायामि पंचकलशदेवताभ्यो नमः। ध्यायामि, आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। सुवर्णरत्नसिंहासनं समर्पयामि। पञ्चामृतस्नानं क्षीरं दधिं समर्पयामि, दूधं समर्पयामि, मधुं समर्पयामि, मिश्रितपञ्चामृतं।
देवमुनि प्रवरा शिवलिंग कामदहन करुणाकर लिंग। आदाय हृत्कमल मध्यगतं प्रवेशं वाराणसीपुरपते भज विश्व।
मनाने, स्वच्छ मनाने मागून घ्यायचं. तसेच सर्वजण खाली बसायचं, खाली बसायचं.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूर
माळुंब्रा ताई यांच्याकडून श्री माताजी यांना सुशाल व सारे अर्पण करीत आहेत. बोलो सद्गुरु महाराज की जय. करीत आहेत. शाल आणि सारे अर्पण करीत आहेत. बोलो श्री माताजी, श्री माताजी की जय. आता दोन शब्द. बोलो सद्गुरु माताजी की.
1108.
माताजी.
परमसुखदं केवलं ज्ञान नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
कारण सोहळा निसर्ग राजाला सुद्धा आवडला, म्हणून निसर्ग राजाला सुद्धा आपल्याला अभिषेक केलेला आहे. जलाभिषेक या ठिकाणी महारुद्राभिषेकावरती आपण पिंडवरती करत होतो.
सांगवी मार्डी येथे 1108 महादेव लिंग, महादेव मंदिर आहे आणि आज एवढं छान कळसरोहण झालेलं आहे आणि एवढे भक्तगण, हजारोच्या संख्येने भक्तगण इथं आलेले आहेत आणि सगळे महाप्रसाद आणि पूजापाठ व्यवस्थित माताजीच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि आम्ही सगळे ट्रस्ट लोक या कार्यक्रमामुळे एवढा आनंद झालो आणि आनंदाने भारून गेलेले आम्ही सगळेजण. त्यामुळे धन्यवाद.
शिवाय 108 शिवमंदिर, या मंदिरासाठी आम्हाला खूप वर्षापासून इच्छा होती की या मंदिराला आपण कळस देऊया, असं माझे पती बोलायचे. पण मी म्हणायचे की माताजी हा म्हणलं पाहिजे की आपल्याला, असं म्हणत म्हणत 10-12 वर्षे गेले. आणि गेल्या वर्षी माताजींना सहज म्हणलं की आम्ही ह्या मंदिराला माताजी कळस देऊ, तेव्हा त्यांनी हा बोलले आणि माझी मुलं सर्वांनी मिळून हा कळस दान केला. धन्यवाद.
हॅलो, श्री श्री 108 मार्डी सांगवी महादेव मंदिर, श्रीदेवी माताजी मंदिर येथे वर्षाला श्रावण महिन्यामध्ये सप्ताह सप्ताह होतोय. तरी गंगापूजन आणि महाप्रसाद, तरीही जाज्वल्य महादेव मंदिर आहे. तरी सर्व भक्तांना विनंती करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे बांधकाम निधी व इतर काही साहित्य जेवढं आपल्या हातानं घडेल तेवढं माताजीला सहकार्य करावं. आणि यांच्यापुढे वर्षाला हा कार्यक्रम एवढा छान झाला की जाज्वल्य मंदिर असं प्रत्येकाला झालं पाहिजे मनात आणि त्यांचा परिचय आला पाहिजे. तरी येथील सर्व भक्तांना इथे या मंदिराचे ट्रस्टमध्ये सोलापूरचे रमेश पाटील यांचं सौरामध्ये 100% सहकार्य या मंदिराला लाभलेलं आहे. तरी सर्व भक्तगणाने या मंदिरात अगत्य येऊन दर मिटिंग वगैरे करून माताजीला सहकार्य करावे, आमची नम्र विनंती.
शिवलिंग श्रीदेवी माताजी धाम सांगवी नागनाथ मंदिर शेजारी इथं सकाळपासून रुद्राभिषेक आणि महापूजा संपन्न झाली, महाआरती संपन्न झाली. या कार्यक्रमात भरपूर लोक येऊन भगवंताचे दर्शन घेतले आणि आरती सहभागी होऊन या ट्रस्टाच्या तर्फे अन्नदान पण केलं गेलं. त्या अन्नदानामध्ये 1000 लोकांचं अन्नदान करण्यात आलं. या दृष्टिकोनाने भक्तगण फार संतुष्ट झाले. असंच हे कार्यक्रम प्रति श्रावणला आणि शिवरात्रीला संपन्न व्हावा असं आमची इच्छा आहे. आमचं सहकार्य तर चालू झालं आहे आणि बाकी सर्वांचं लोक पण फार चांगलं सहकार्य झालं, याबद्दल सर्वांना मी धन्यवाद करतो.
ओम नमः शिवाय. आज के दिन कळस स्थापना था. सगळे पंचक्रोशीतील लोग आके और भवनाथ मंगलताई वड़ने का संकल्प था. एक कलश प्राण प्रतिष्ठापना होना हम देती, हमारे पास आके इच्छा कर दिया, हम बोल दिया तुम दे सकते बोल के, उसके नाम से आज अब उसका भी इच्छा पूर्ण हो गया. और 108 पिंडी का प्राण प्रतिष्ठापना नहीं हुआ था, पूजा अभिषेक नहीं होती थी, पूजा होती थी. आज वो भी पूर्ण मन पूर्ण काम वो भी हो गया. और आज के दिन 26 सोमवार, पहला सोमवार, सज्जनराव साळुंके बहुत बड़ा काम कर दिया, इतना लेडीज को खुश कर दिया। कण और नारियल ओटी भर के मन, हमारा मन मनपूर्वक मुझे खुश हो गया। इतना अच्छा काम वो स्वतः उसका विचार से चालू किया हम लोग, कायम स्वरूप प्रगति बोल दिया, वो भी बहुत खुश हो गया। इसलिए बाकी हमारा पूरा ट्रस्टी सगळे सोलापुर रहने दो, इधर का लोकल लोग रहने दो, लातूर के लोग रहने दो, उस्मानाबाद का लोग रहने दो, सगळे मदद किया। उसके सगळे लोगों के लिए ट्रस्टी हमारा पर्सनल मनपूर्वक धन्यवाद। और संगम संस्था सोलापुर, वेदांत संगम संस्था सोलापुर, बहुत अच्छा वो पूजा किया, उसको भी हम मुझे मनपूर्वक धन्यवाद बोलती। आज खाना बनाया, पूरा परिसर सगळे लोग श्रम ले लिया, सगळे लोगों के लिए मुझे मनपूर्वक धन्यवाद करके एक कार्यक्रम समाप्ति करते।
108 शिवशक्ती मंदिर सांगवी मार्डी इथे आज एक हा सप्ताहाचे पूजा कार्यक्रम, रुद्राभिषेक, अभिषेक, सर्व पूजा समाप्त झालेले आहे. तसेच हा आज दिवशी कळसरोहण ते कार्यक्रम संपन्न झालेले आहे. सर्व भक्तांना लोक इथे येऊन सर्वांना भोजनाचे प्रसाद स्वाद घेऊन श्रावणाचे सर्व कार्यक्रम तिथं पार पडलेले आहे. सर्वांनी इथं येऊन दर्शन घ्यावे, ते 1108 शिवाचे दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावे विनंती करतो. धन्यवाद.
1108 शिवलिंग माताजी मंदिर सांगवी मार्डी येथे माळुंबरेचे मंगलताई भैरव वडणे यांच्या वतीनं भव्य असा कळसारोहण सोहळा पार पाडण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी 108 शिवलिंगावरती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमासाठी आमचे सोलापूरचे मित्र आदरणीय रमेश पाटील साहेब, पोन्नमार साहेब, तंबन्ना साहेब या सर्वांनी, आमचे संजय पवना साळुंके या सर्वांनी, मेजर बागल यांनी सुंदर अशा प्रकारचा महाप्रसादाची व्यवस्था केली. आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी श्रावण मासानिमित्त पार पडला. त्याचबरोबर मागच्या सोमवारी 26 ऑगस्ट रोजी सज्जन मामा साळुंके यांनी भव्य अशी जलयात्रा काढून जलाभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर आज वेदांत स्वराज्य संस्था सोलापूर यांच्या वतीनं भव्य असा या ठिकाणी अभिषेक करण्यात आला. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा अभिषेक सोहळा या भव्य मंदिरामध्ये पार पडला. या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती आहे की याही पुढं अशाच प्रकारचं सहकार्य लागावं आणि या भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम वारंवार भक्ताच्या भक्तीमध्ये भर पडावी. जागृत अशा प्रकारचं आमचं शिवलिंग देवस्थान सर्व भक्तांना पावो, सर्वांची इच्छा मनोकामना पूर्ण करो, एवढीच अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द.